मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसते बघा, एकदम लहान वयाचं वासरू आहे आणि आज क्वार्टर फायनलसाठी राहिलेलं आहे. भरपूर स्पीड आज गाडीला लागलं आणि आज अं, वासरानं मालकाला खुश केलेलं आहे, कारण एवढा लहान बच्चा आणि गुलाल आज कपाय लावलेला आहे मालकांच्या. मालक, पहिल्यांदा परिचय सांगा तुमचा.
माझं नाव प्रदीप कांबळे, सायगाव.
हम्म.
हा हे जे वासरू आहे, माझा मित्र भैया ससाने, महाराष्ट्र पोलीस, याच्या दोघांचं आमचं वासरू आहे.
हम्म. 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 हम्म.
घरच्या गाईचंच वासरू आहे, अकरा महिन्याचं वासरू आहे. आता आमचं दुसरं शंभू, दादा शंभू.
काय नाव आहे त्याचं? हम्म. आता हे किती मैदान आहे त्याचं, कारण अं, त्याला व्यसन पण नाही.
हे दुसरं मैदान आताशी.
हम्म.
अं, चोरड्यात पळालं त्यावेळेस अं, गट पास केला, त्यानंतर सेमीला मार्क आला.
हम्म. हम्म.
आज अं, दुसरं मैदान आहे.
किती महिन्याचं आहे होती?
अकरा महिन्याचे.
मित्रांनो बघा, अकरा महिन्याचं वासरून आज त्यानं कमाल केली म्हणायला लागेल. मैदानात आज भरपूर अं, लोकांनी त्याकडे लक्ष दिलं असेल, कारण एवढं बच्चा वासरू अजून व्यसन टोचली नाही आणि एवढं स्पीड.
यस, चांगलंच त्यानं आज मनासारखं पळ दाखवलं आणि सगळ्यांना प्रसन्न केलं, आपल्या मित्रपरिवाराला सगळ्यांना.
हां.
असंच पळावं पुढे त्यांना.
आज कुठल्या खांदी पहिले?
अं, उजव्या खांदी.
आता काय होतं माहिती आहे का, अशी वासरं आहेत ना जी भविष्यातला स्टार म्हणायला लागेल त्याला, कारण आज अं, त्याचा पळ बघितला, बरीच लोक आता तुमच्या ग्रुपमधली पण म्हणली ती किंवा तिथं बसलेली की जे बिना मुरकीचं वासरू आहे ती चांगल्या प्रकारे आज पळालेलं आहे.
हो, चांगलंच. त्यांना अजूनपर्यंत त्याला व्यसन घालणार नाही.
हम्म.
अजून दोन तीन मैदान आम्ही त्याला त- असं चांगलं मैदान करणार आहे, अजून चांगलं पैरं पण करणार, त्यानंतरच आम्ही घालू.
हम्म.
थोडं त्रास येते, पण आम्ही त्यातनं पण प्रयत्न करून अ, गट पास फायनल करू शंभर टक्के.
आता यस. हम्म. हम्म.
आणि सगळ्या मित्रांचे सहकार्य, त्यामुळं चांगलं चाललं
आता किती बैल आपल्या दावणीला झाले आतापर्यंत?
आहे. दोन झाले. पहिला अ, सोन्या होता दादा, तो गेल्या वर्षी लंपीमध्ये अ, मृत पावला.
हम्म.
त्यानंतर हे दुसरं झालं शंभू.
लवकर यश भेटायला लागलंय, कारण काय माहित आहे का, दुसराच नंदी आणि गुलाल आज कापायला लागलेला आहे.
हो, अ, अ, सोन्याचंच अ, म्हणायचं अ, आशीर्वाद आणि त्याचा आशीर्वाद क कंटिन्यू आमच्यावर राहावं.
हम्म. हम्म.
सोन्यासाठी सोन्याचा आशीर्वाद आम्हाला राहावं कंटिन्यू.
तर ज्यावेळेस आज अं, त्याचा सीमी बघितला तुम्ही, त्यावेळेस काय वाटलं हो? कारण अं, एवढा लहान वासरू ह्या कुठनं कोण आशा नाही करणार, गट पास झाला तरी भरपूर आहे.
नाही, आम्हाला तर आज अपेक्षा वाटलं पण नव्हतं, अ, गट फक्त पास करेल असं वाटलं होतं, कारण गटामध्ये पण मोठी मोठी बैलं होती, चांगली चांगली, आणि सेमीला पण आज अ, चांगली मोठी मोठी बैल होती.
हम्म. हम्म.
तरी अ, थोड्या थोडक्यात आम्हाला अ, गु- गुलाल मिळाला. थोडक्यात थोडक्यात होतं आमचा निकाल गेला, पण तरी पण मेघाला राहिलो आम्ही.
मित्रांनो बघा, भरपूर अं, वासरांना आज जीवाची बाजी लावली मालकासाठी आणि आज पळाले, कारण का तर अं, पहिल्या बैलाचा मृत्यू झाला, पण त्याची जागा चालवायसाठी पुन्हा एकदा मालकासाठी हे वासरू पळायला लागलं.
हो, असंच पळत राहावं आणि असंच मुलाखतीला तुम्ही प्रत्येक वेळेस यावं.
आता ह्यो भैया पण अं, वासराला हातात धरून उभा राहिलाय, मागा धरणं मागा पुढं पळत होता. काय वैशिष्ट्य सांगशील त्या वासराचं?
ह्या वासराचं वैशिष्ट्य सांगायचं तुम्हाला म्हणजे हे वासरू जेव्हा आम्ही मैदानात काढलं बिनजोडला, तेव्हा वासरू पब्लिकनं पळालं आणि मग नंतर चोराडलं नियोजन केलं तेव्हा गट काढला. आज डायरेक्ट मालकासाठी क्वार्टर फायनलला राहिले.
आता आज क्वार्टर फायनलचा गुलाल आहे, कारण काय होतं माहिती आहे का, सगळी पब्लिक बैलगाडा मालक असतील गुलालासाठी येते ती, आणि एवढ्या बच्चा वासरांना आज गुलाल दिलाय, हा अभिमान वाटत असेल आज.
अभिमान आहे, त्याचं वय नाही पळायचं सुद्धा, पण त्यानं आम्हाला गुलाल दिला, त्यातच आम्ही समाधानी.
काय सांगचाल आज गुलालाच पात्र आणि आज आनंद आहे?
हो नक्कीच, कारण की सोन्या गेल्यापासून आम्ही सहा महिने जरा शांत झालो होतो.
हा.
त्यानंतर घरच्याच गायचं वासरू आहे.
हा.
शंभू नाव ठेवलेलं आम्ही, त्यासारखंच घरच्यांसाठीच पळलं आज.
हम्म.
आणि मित्रपरिवार भरपूर आहे आमचा,
हम्म.
तरी चांगलं पळलं.
काय वासराविषयी सांगचाल आज, कारण आज डोळ्याचं पारणं फेडलंय.
त्यानं आज करून दाखवलं.
हा.
जे आम्हाला पाहिजे होतं त्यानं आज करून दाखवलं.
त्याच्याकडे बघितलं तर अं, मालकाला असं वाटेल की आज नुसता गट पास करून नंबर टाकून गेले चालेल, पण आज गुलाल देऊन तुम्हाला निघाले घरी.
आम्हाला सेमी निघाली ही अपेक्षा पण नव्हती, पण आज त्यानं सेमी काढला.
हा.
नियोजन बी नव्हतं या अड्ड्यात याचं.
हा.
काल रात्री नियोजन केले
हम्म.
आणि आज अं, वाटलं नव्हतं गुलाला भेटेल, पण भेटला.
हम्म. ज्यावेळेस अं, असं म्हणायला लागेल की अपेक्षा नव्हती पण त्या अपेक्षा पूर्ण केल्या त्या, त्यावेळेस काय डोक्यात चालतं?
काय डोक्यात तेव्हा याच आमचं एकच डोक्यात होतं, गट तेवढा मारावा पाहिला, तेवढं डोक्यात होतं.
हा.
पण आज वासरण करून दाखवलं, क्वार्टरला राहिला, एवढ्यातच आम्ही समाधान आहे.
हा. हम्म.
आम्ही गट काढला तरी खुश व्हायचो, पण आज गाडी क्वार्टर फायनलला राहिली, बरं वाटलं जरा.
मित्रांनो बघा, बैलगाडा मालक कशासाठी येतो? गुलालासाठी. त्यांनी सांगितलं गट काढला तरी खुश, पण आज गुलाल भेटलेला आहे. शेट, आता ही सगळी टीम आहे ना, तुमच्यापेक्षा जास्त मला आज उत्साह आणि आनंदी दिसली गुलाल भेटल्यानंतर.
हो, कधी पण ती आमच्यापेक्षा जास्त उत्साही असते, तर त्यांच्यासाठीच आपलं चाललंय सगळं.
हा. हम्म.
जे काय करू आपण ते त्यांच्यासाठीच करू.
आता काय होतं माहिती आहे का, असं वासरू पाहिलं की बरेच जण पैऱ्याला मागतात, कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा द्यायचा?
आता कॉन्टॅक्ट नंबर आता आपण एकतर वायदी घेणार पण नाही आणि देणार पण नाही.
हम्म.
जेव्हा मागतील तो मित्रपरिवाराला आपण स्वखुशीने देणार.
हम्म. पण नियोजन कोण करते, कोणाला कॉल येतात पायऱ्यासाठी तुमच्या?
पण आता पायऱ्यासाठी पायऱ्यासाठी आमच्यामध्ये अं, आमचे जे वरिष्ठ आहेत सागर मोरे, संकेत अं, शिंदे, हे आमच्यातले आहेत पायरे करणारे चांगले.
तर ते असतात सगळं बैलाची पैरेगिरी करायला.
हम्म. म्हणजे अं, तुमची सगळी जुनी जाणती लोक, सगळ्यांचा विचार घेऊन तुम्ही करताय सगळं.
हो हो सगळ्यांचा विचार घेऊन, व्हिडिओ वगैरे बघून, अ, वासराला बैल पुरल नाही पुरल किंवा वासराला त्रास होईल असं काही करत नाही अजिबात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैलाचं खोंडाचं अ, पळायची इच्छा असेल तरच आम्ही पळवतो, जबरदस्ती करत नाही अजिबात.
हम्म. हम्म. आता कोण टीम मधलं बोलणार आहे का? कारण अं, आज गुलाल भेटला, आज आनंद व्यक्त करायचा आहे. कोणाची बोलायची इच्छा आहे? मित्रांनो, त्यांची सहकार आहे ती, त्यांचं हे दोन शब्द. सुट्टी मेकर म्हणल्यावर महत्वाचा रोल आहे. आता एक तर आदत बादशाह आणि सुट्टी महत्वाची. आता शहाणा बैल असला तर सुट्टी कशी पण करायची सवय असते त्याला. आता आदत आहे आणि दुसरंच मैदान आहे.
हो बरोबर.
हम्म.
खोंड शांत उभा राहतोय, खोंड असा बाध्या बायला उभा राहतोय शांत, आंबवत नाही काय नाही.
हम्म. हम्म.
फक्त वाईट जरा व्यसन नसल्यामुळे धराय वाईच प्रॉब्लेम होतोय त्याला, बाकी नाही काय विषय.
हम्म.
खोंड जातोय खालनं तडाखा ती देतोय खोंड व्यवस्थित, बाकी काय अडचण नाही खोंडाची.
हम्म. काय भविष्य सांगचाल त्याचं आजच्या पळावरनं?
भविष्य भविष्य ते बापावच गेलाय.
हा.
बाप बी असाच होता, दिस दिसून येत नव्हता की पळेल म्हणून, तसंच बेटा झालाय, बाकी नाही काय.
हम्म. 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 आता काय अपेक्षा काय ठेवल्या त्या कुठनं इथून पुढं?
हाय असंच पळत राहावं त्यानं, बस एवढीच अपेक्षा.
हम्म.
रोज गुलाला कपाळाला लावला चार बोटाचा वाद झाला आपल्याला, काय दुसरी आपली अपेक्षा नाही.
हम्म.
मग किती पण नंबर करू दे त्यानं, गुलाल आपल्याला लावा बस.
हम्म. मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसं त्यांनी सांगितलं की गुलाल मिळेल, कारण गुलालासाठीच हे क्षेत्र चाललेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद दादा.